हॅलो सोनोणी साहेब बोलतोय शरद दादा सोनोणी बोलतोय हा सर, सर नमस्ते सर नमस्ते ए पी महागडे बोलतोय बिघोन पोलीस स्टेशन काय नाव म्हंटल एपीआय महागडे एपीआय हा सर साहेब काय प्रकार घडले माझ्या तालुक्यात कुटुंब आहे ते हो सांगतो सर सांगतो ते रात्री चालले होते रात्री आपल्या गावावरून निघाले चारच्या आसपास दोन तालुक्यात चहा पिण्यासाठी थांबले चारच्या आसपास चहा पीत असताना दोघ जण आले दोन्ही सम त्यांच्या दोघांच्या कोयता होता मग त्यांनी कोयत्याचा धाक दाखवून दा त्या लेडीजच्या गळ्यातलं सोनं काढून घेतलं हा त्यांच्या ती सतरा अठरा वर्षाची मुलगी होती तिला त्या टपरीच्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे नेल आणि तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला रे हो तर त्याच्यात त्रिसर गुन्हा दाखल केलेला आहे दौंड पोलिस स्टेशनला ही घटना दौंड पोलिसांच्या हद्दीत आहे परंतु बिगवनच्या जवळ आहे बर हा तर दोन पोलिसांना तिथसर ते गुन्हा दाखल केलेला आहे ते दिवसभर पोलीस ला होते तुमच्या तालुक्यातले आणि त्या मुलीला मेडिकलला पाठवलेले आहे आता काय झाले रात्रीच्या वाजल्यात दहा आता दहा वाजता त्यांना तिकडे पाठवणं काय योग्य वाटा ना रात्रीच्या वेळेला तर त्यांना एका चांगल्या ठिकाणी राहण्याची सोय केलेली आहे सकाळ आठ नऊ वाजता त्यांना पाठवून देतो त्याचं दे ठीक आहे परंतु आरोपींच काय आरोपींचा सकाळपासून शोध चालू आहे स्वतः एसपी साहेब आले होते ऍडिशनल साहेब होते एल ची टीम होती पूर्ण आमचे बरेच अधिकारी होते त्याच्यात स्वतः एसपी साहेब येऊन बसले होते सकाळपासून महाराष्ट्राच्या संस्कृतीवर बरोबर वारकरी ज्या वेळेला विठ्ठल विठ्ठला पाडणुकाचे दर्शन निघतात बरोबर आणि नराधम अशा पद्धतीचा विचार एकदम चुकी आपल्या महाराष्ट्राला आणि आपल्या सुरक्षतेला म्हणजे हा कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने अतिशय भयानक असा विषय त्यांना चोवीस तासामध्ये आपण सर सर्व सगळे सर, प्रयत्न सर, करून सर। कारण आता एक तर अधिवेशन चालू आहे उद्या दुसरा दिवस आहे हे सगळं प्रकरण देवेंद्रजीच्या कानावर जाणारच आहे आणि परिस्थितीमध्ये खूप मोठा गोंधळ व्हायची दाट शक्यता आहे हो हो नाही होती लवकरच डिटेल होती सर आरोपी सर तेवढं प्लीज माझी विनंती आहे येस सर येस सर येस सर डाग डागणे तर आहे समजा पण डाग डागण्याबरोबर इतका महाराष्ट्र असुरक्षित होत असेल आणि ते पण असा वारकरी काळामध्ये आषाढीच्या काळामध्ये अतिशय आपल्या गाडी एकदम वाईट बाबा हो एकदम चुकीचे सर लवकरच आरोपी सर निष्पन्न करू येस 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 सर ओके ओके ओके, ओके हो, येस।